असल्यामुळे आम्ही ठरवलं की थोडंसं गोल्ड खरेदी करूया. आजच्या दिवशी सोनं चांदी घेतलेलं खूप छान असतं म्हणून आम्ही चाललेली आणि घरी आलो. घरी आल्या आल्याशिवाय असं झालेलं की कधी मी गिफ्ट ओपन करतो आणि काय निघालंय बघतो. आणि होती ती ठेवलेली, कारण नोटा ठेवल्या नाही, कारण माझं असं मत आहे की धनतेरसला हे आपले जे नाणे असतात, कॉईन्स असतात, त्याची पूजा करावी. तो आपल्या यमदेवतेसाठी आम्ही लावत असतो. आता भरपूर जणांकडे लावतात का नाही मला माहिती नाही.
नमस्कार.
तुमचं
माझा आवाज गेला.
काय बेकार पोरग आहे बाबा हे. मला म्हणतो मी ब्लॉग स्टार्टिंग करणारा आणि आता म्हणतो माझा आवाज गेला. हाय हॅलो, नवा दिवस नवा ब्लॉग. परम तुम्हाला आता नमस्कार करेल. परम कर. किती किती नौटंकी. तुम्ही सगळ्यांनी ना परमला बॅड बोला.
नाही.
मग बोल लवकर. नाही बोलत?
हा.
बोल मग.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
कधी सगळेजण?
तो पा तिकडे बसले एक मोबाईल धरून, मोबाईल किडा. आणि आम्ही आता झालोय रेडी. ह्या पोरांना एवढं तयारी करून सुद्धा इतकी मस्ती करतात ना की सगळा अवतार ते खराब करून टाकतात. आपण कुठे चाललो पमा?
मॉल.
मॉलला नाही,
हा, मॉलला पण जाऊ.
मॉलला आपण भाऊबीजला जातो मामासोबत.
मम्मी, मला मॉल ना मॉल.
चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. निघालो आता आम्ही बाहेर जाण्यासाठी. तर कुठे जातो काय करतो, जमलं तर मी शेअर करेल, नाहीतर बाहेर गेल्यावर कामच एवढे असतात ना की ते ब्लॉग मी विसरून जाते. चला पमा सगळ्यांना म्हण हॅप्पी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
परम आहे ना एक गाणं म्हणून दाखवणार आहे. कसं परम? आली
अ अंगटंग गलचटंग डडटी बाडत क्रूडे हरे राम हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण.
गालिंग लोटांगण वंदिन चरण ते म्हटलं, ते गाणं नाही, आली दिवाळीचं गाणं बोल.
आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे कृष्ण कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण.
अगं हरे कृष्ण. छान छान, परमने खूप छान गाणं म्हटलं. परमसाठी सगळ्यांनी क्लॅप.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या पुढची लवकर या.
हा अगं बाई अगं बाई अगं बाई. <laughs> चला मग आज आहे धनतेरस. धनतेरसचं काय असतं महत्त्व किंवा काय खरेदी केलं पाहिजे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठीच मी चालले आता बाहेर धनतेरसच्या खरेदीसाठी. तर असाच ब्लॉग अगं पडली ग पडली ग ही. चला मग फायनली आम्ही निघालेलो होतो. तर धनतेरस असल्यामुळे आम्ही ठरवलं की थोडंसं गोल्ड खरेदी करूया. आजच्या दिवशी सोनं चांदी घेतलेलं खूप छान असतं म्हणून आम्ही गेलेलो ज्वेलर्सकडे. तर तिथे आम्हाला भेटलं मस्त एक गिफ्ट, नेहमीचे कस्टमर असल्यामुळे आणि जे तीन ग्रॅमच्या वरती सोनं खरेदी करतील त्यांना एक गिफ्ट ते देत होते. आणि त्यानंतर आम्ही ते गिफ्ट घेतलं आणि निघालो घरी. आणि तिथे व्हिडिओ घेण्यास म्हणजे घेऊ देत नाही सोन्याच्या दुकानांमध्ये, मोठं शोरूम असल्यामुळे, त्यामुळे तिथला व्हिडिओ आम्ही काही घेतला नाही आणि निघालो होतो घरीच. आता इतकं ऊन होतं, शिवायलाही बोललेली की अरे गॉगल वापर, कॅप घाल, अजिबात नाही. शिवाय ना आमचं काही ऐकतच नाही आणि त्याला त्याच्याच मनाचं करायचं असतं. इथं आमची तीच गडबड चाललेली. आणि घरी आलो. घरी आल्या आल्याशिवाय असं झालेलं की कधी मी गिफ्ट ओपन करतो आणि काय निघालंय बघतो. पण मी सांगत होते अरे एक तर बाऊल सेट नाही तर कप सेट असंच काही ना काही भेटतं ते, त्यांच्याकडनं काय भेटणार आहे ज्वेलर्सकडनं, कारण आम्हाला पहिलेही भेटलेलं तर घड्याळ होतं. पण नाही, मुलांना खूप अशी क्युरिओसिटी असते की काय आहे काय आहे. मग शेवटी त्यांनी गिफ्ट ओपन केलं, त्यात परमची मध्ये मध्ये आणि निघाले मस्त असे कप, खूप छान होते बरं का. म्हणजे हे बघा त्याला मस्त असं गोल्डन याच्यामध्ये सर्कल केलेलं आहे आणि खूप असं छान दिसत होतं ते कपांचा सेट. माझा परम खूप खुश होत होता बघून बघून आणि त्यालाही खूप आवडलेले. खरंच मस्त होते, हेवी होते आणि छान होतं सेट. पण मुलांना असं वाटलेलं की काहीतरी वेगळं गिफ्ट निघेल, मोठं गिफ्ट निघेल, पण आता आपल्याला माहिती की ज्वेलर्स काय गिफ्ट देऊ शकतात. त्यानंतर झाली संध्याकाळ आणि धनतेरस असल्यामुळे मग मी ठरवलं की वरण भात वगैरे करूया, कारण धनतेरस आणि दिवाळीचे जेवढे पण दिवस येतात त्याच्यात वरण भातच चांगला वाटतो केलेला. मग शेवटी मी काल संध्याकाळी माझं एकदम पटापट कामं चालू होते, कारण धनतेरसची पूजा पण होती आणि संध्याकाळचं मुलांचं पण होतं, ते मला खूप बिझी जातात, कारण संध्याकाळी दिवाळीची पूजा पण असते, जसं की धनतेरस, वसुबारस, लक्ष्मीपूजन आणि पुन्हा मुलांचं असतं बाहेर ते फटाके फोडायचं काम.
दिवाळीचे हे दोन तीन दिवस जे येतात ना नंतर.
आणि ते लहान असल्यामुळे ना माझं असं मन लागत नाही की मी घरात आहे आणि ते बाहेर फटाके फोडतील, त्यामुळे मला त्यांच्याजवळ उभंच राहायचं असतं. आणि मग माझं चाललेलं होतं की पटकन स्वयंपाक करून घेऊया, त्यानंतर धनत्रयोदशीची पूजा करून घेऊ असं. मग मी नेहमीप्रमाणे लावला वरण भाताचा कुकर आणि मी नेहमी असेच डब्यांमध्ये लावते, जेणेकरून एका वेळेस दोघं होऊन जातं. आणि जर बटाट्याची भाजी करायची असेल तर जी मी प्लेट ठेवते ना डब्याच्या वरती, त्याच्यावर बटाटे पण ठेवून देते, म्हणजे एका वेळेस वरण भात आणि बटाटे असं तिघं मस्त असं होऊन जातं. नंतर फक्त असते बटाट्याची भाजी करायची. पण ह्यावेळेस मुलांना बटाटा नको होता शिवायचं आणि घरातल्या सगळ्यांचं फेवरेट जे आहे वांगे तेच पाहिजे होते, कारण काल मी वांगे बनवले नाही, त्यामुळे शिवाय बोलत होता की तू वांग्याची भाजी का केली नाही, आणि त्याला आता वांगे खूप सारे आवडायला लागलेले.
त्यामुळे मग मी काल ठरवलं की भरली वांगी करूया. बघितलं तर तेल कमी, म्हटलं अरे तेल तर लागणार आहे. पुन्हा तेलचं पॅकेट काढलं आणि तेल टाकून घेतलं. आता बनवते मी मस्त असे वांगे. तर तुम्ही तु-, तुमच्या घरी पण वांगे हा प्रकार आवडतो का नाही मला नक्की कमेंट करा. आमच्या घरी हप्त्यातून दोन तीन वेळा जरी वांगे दिले ना तरी मुलं नाही म्हणणार नाही, कारण मुलांना वांगे खूप आवडतात. पण ते फक्त भरलेले वांगे, बाकी दुसरा कोणताच वांग्याचा प्रकार त्यांना आवडणार नाही. आणि कालचा दिवस आहे ना खूप सारा बिझी होता. एक साईडला स्वयंपाक पण चाललेला, एक साईडला पूजेची तयारी पण चाललेली. अजून इथे वाजलेले होते जवळपास साडेसहा. पुन्हा मला लावायचे होत्या बाहेर पण त्या, म्हणजे खूप सारा बिझी, असं थांबायला पण टाईम नाही आणि थांबलो होतो वेळ निघून जाईल असं काही होत होतं काल. मग शेवटी मी एक काम केलं, म्हटलं वांग्याचा आपण कुकर लावून देऊया. तिकडे वरण भात होतच होता. त्यानंतर मग मी गेले बाहेर आणि बाहेरून घेऊन आली पंत्या, कारण पंत्या आहे की ज्या संध्याकाळी साडेसहा पावणे सातला लागल्या तरच योग्य पण वाटतं आणि अंधार पण हा लवकर पडून जातो. त्यामुळे मी घेतलं कुकर होईपर्यंत पंत्या लावून घेऊ म्हटलं आणि मग नंतर टाकता येतील पोळ्या असं. आणि मी ठरवलेलं होतं की पहिले सगळा स्वयंपाक करून घ्यायचा, सगळं आवरून घ्यायचं आणि त्यानंतर पूजेसाठी बसायचं, I mean पूजा करायची. कारण जर पहिलेच आपण पू-, पूजेचं करायला बसलं असतं ना की स्वयंपाकाला उशीर झाला असता, आणि स्वयंपाकाला उशीर झाला की मुलं बाहेर थकून जातात, त्यानंतर त्यांचं खेळणं वगैरे होतं आणि घरात आले की भूक लागते, मग असं होतं माझं. त्याच्यामुळे मी ठरवलेलं की नाही पहिले ना आपण स्वयंपाक करून घेऊ आणि नंतर पूजा करू. पण खूप पण टाईम नाही झालेला. इथं जेव्हा मी पंत्या लावत होती तेव्हा साडेसहा वाजलेले असतील, साडेसहा पावणे सात, कारण मला सात वाजता धनतेरसची पूजाही करायचीच होती. कारण काल असं आलेलं की सव्वा सात ते सव्वा आठ या दरम्यानच पूजा करा असं. त्यामुळे मग मी माझे सगळे फटाफट कामं चाललेले होते आणि पंत्या लावलेल्या, पण तुम्हाला थोड्याशाच दाखवला एकच व्हिडिओमध्ये, पण पंत्या या खूप साऱ्या लावाव्या लागतात. पण काल थोड्या कमीच लावल्या, कारण एक साईडला आहे ना मुलं खेळत होते. पुन्हा मला असं वाटलं की नको परमचं जर लक्ष नसलं तर, त्यामुळे मी काल पंत्या वगैरे लावल्या, सगळं केलं. त्यानंतर लगेच घेतल्या मी पोळ्या करायला, कारण टाईम होता पा म्हणजे सातला दहा कमी होते. त्यांना म्हटलं, असं वाटलं मला की दहा मिनटात चपात्या होऊन जातील, पण कसलं काय, त्यात मुलांचं मध्ये चालूच होतं फटाके फोडायचे आम्हाला, आम्ही फटाके घेऊन जातोय. मी सांगत होते की अरे नको बाबा मला येऊ द्या, पण नाही, काल मुलांनी माझं ऐकलंच नाही आणि त्यांनी त्यांचेच फटाके हे फोडले. तुमच्याकडे पण असंच आहे का, मुलं अजिबात ऐकत नाही का तुमचं, की जसे माझे मुलं ऐकत नाही? तुम्हाला नक्की कमेंट करा. आणि माझ्याशिवाय तरी माझं थोडंफार ऐकून घेईल, पण परम आहे ना खूप डेंजर मुलगा आहे माझा. आणि त्यानंतर आणि ही मला खूपच सवय, काही झाला का लगेच ओटा पुसायची, भाजी झाली का ओटा पुसायचं, अशी सवय तुम्हाला पण एका नक्की कमेंट करा.
आणि फायनली सगळा स्वयंपाक रेडी झाला, फक्त राहिलं होतं वरणाला फोडणी द्यायचं काम. मग मी म्हटलं चला आता पहिले सात वाजत आलेले तर एक साडी घालणार होते मी, पण साडी घातलं तर साडीचं माझं सूत्र काही जमत नाही. मग शेवटी पुन्हा ड्रेसच घातला. मग म्हटलं चला ड्रेसवर पटापट कामं होऊन जातील म्हणून पुन्हा ड्रेस घातला आणि थोडीशी तयारी केली, कारण खूप घाम आलेला काल मला स्वयंपाक करताना. आणि मग लगेच घेतली धनतेरसच्या पूजेसाठी. तर हा ड्रेस तुम्ही आधी पण बघितलेला आहे, तर कसा वाटतोय तेही मला पुन्हा एकदा सांगा. आणि धनतेरसच्या पूजेसाठी मी तयारी क-, केलेली होती आणि इथे धनतेरसची पूजा माझी चाललेली. आणि देवाऱ्यामध्ये ना नेमकी जागा थोडी मला कमी पडली पूजा मांडण्यासाठी, मग जेवढ्यात ॲडजस्ट होईल तसं मी मांडले, कारण लक्ष्मीपूजनची पूजा असते ती मी सेपरेटच मांडते, ती देवाऱ्यात मांडत नाही. पण म्हटलं धन-, धनतेरसचं तर ते करूया. तर मी तिथं धान्य बोळक्यांमध्ये धान्य भरलेलं होतं आणि थोडी नाणी होती ती ठेवलेली, कारण नोटा ठेवल्या नाही, कारण माझं असं मत आहे की धनतेरसला हे आपले जे नाणे असतात, कॉईन्स असतात, त्याची पूजा करावी म्हणून कॉईन्स ठेवलेले. आणि धान्य होतं माझ्याकडे पाच प्रकारचे, पाच बाऊल असले, प-, पाच बोळके असल्यामुळे मी पाच प्रकारचे धान्यांची पूजा केली. आणि कालच्या दिवशी धने विकत घ्यावे चांगलं मानलं जातं, त्यामुळे मग काल मी धने पण विकत घेतलेले, ते धने पण वाटीमध्ये ठेवलेले. आणि जे सोन्याची खरेदी केली त्याची मी पूजा आता करत होती. आणि असं काही आमचं काल धनतेरसचं चाललेलं होतं. आणि धनतेरसची पूजा झाल्यानंतर, पंत्या लावून झाल्यानंतर एक मेन काम सगळ्यात असतं की जे म्हणजे यमदीपदान असं म्हणतात, मला करायचं होतं. आणि ते माझी फायनली धनतेरसची पूजा झालेली. आणि नंतर मी घेतला दिवा बनवायला. दिवा कशासाठी तेही मी तुम्हाला सांगितलेलं. त्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकायची असते आणि एक दिवा बनवून दोन मुटकुळे असे बनवायचे असतात. आणि ते मी दरवेळेस पण त्या त्यानंतर धनत्रयोदशीची पूजा आणि नंतर दिवा, असं माझं दरवर्षी धनतेरसचं हे ठरलेलं असतं. तर इथे पूजा झाल्यानंतर मी बनवले असे दोन असे मुटकुळे आणि एक दिवा, आणि ह्या कणकेमध्ये थोडीशी ॲड केलेली होती मी हळद. आणि हा जो दिवा असतो तो आपल्या यमदेवतेसाठी आम्ही लावत असतो. आता भरपूर जणांकडे लावतात का नाही मला माहिती नाही, पण मी दरवर्षी लावत असते, कारण हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा असतो. आणि शक्यतो घरातले सगळे मेंबर येईपर्यंत दिवा म्हणजे चालत राहावा असं असतं. माझा तरी दिवा चालत असतो, कमीत कमी रात्री जास्त वेळही चालतो. आणि त्यानंतर बाहेर गेली आणि दिवाच्या ठेवायच्या आधी मी तिथे थोडी अक्षदा टाकली, अक्षदावर दिवा ठेवला, त्यानंतर दिवा प्रज्वलित केला आणि दिवाची पूजा केली. तर असं तुम्ही केलं का काल यमदीपदान असं याला म्हणतात, तुम्ही केलं का मला नक्की कमेंट करा. माझ्या परमचे मला खूप प्रश्न चालले होते, हे काय ते काय, तर त्या त्यानुसार आमचं चाललेलं होतं. आणि हे करणं चांगलं असतं, कारण यमदेवतेसाठी आपण एक दिवा धन धन तर त्रयोदशीला लावावा, कारण जे आप म्हणजे अचानक जे मृत्यू वगैरे येतो त्यापासून आपलं रक्षण होतंय. आणि म्हणजे असं म्हणतात की लावावा, असं छान असतं आणि चांगलं पण असतं यम देवतेसाठी दिलेला दिवा. आणि तो दिवा उद्या सकाळी असेल ना की तो वाहत्या पाण्यात सोडायचा राहील, घरात तो दिवा रिटर्न आणायचा नसतो. तर हे सगळं असं माझं धनतेरसचं झाल्यावर राहिलं होतं माझं वरण बनवायचं आणि वांगे पण झालेले होते. मग एक साईडला मी वांगे काढून घेतले आणि नंतर वरणाला फोडणी मला द्यायची होती, कारण मुलांना नेहमीप्रमाणे भूक लागलेली होती आणि त्यांचं असं आहे आता पण जेवणार, पप्पा मम्मी बसली की तेव्हा पण जेवणार. ते बघा त्यांचं किचनमध्ये का झालेलं सुरू ये ये जा करणं. आणि तुमच्याकडे पण लहान मुलांचं असंच आहे का तेही नक्की कमेंट करा. लहान मुलं इथून तिथून सारखीच असतात, पण स माझे तरी जास्त चागाव आहे असं मला वाटतं दुसऱ्यांच्या मानाने. आणि वरण आहे की जे साधं वरण आमच्या घरी कोणालाच आवडत नाही, फोडणीचंच वरण हे आवडत असतं. शक्यतो टमाटा घातलेलं वरण, पण टोमॅटो काल नसल्यामुळे फक्त जे अवेलेबल होतं त्याच्यात मी वरणाला फोडणी दिलेली आणि मस्त असं वरण बनवलं. तर तुम्हाला कसा वाटला माझा कालचा पूर्ण दिवस रुटीन तेही मला नक्की कमेंट करा. आणि धनतेरस निमित्त तुम्ही पण काही चांदी सोनं खरेदी केलं का तेही नक्की सांगा. सोन्याला भाव तर काल खूपच होता, सोन्याचा भाव गगनात होता, पण महत्त्व असतं धनतेरसला घेण्याचं, त्यामुळे आम्ही पण घेतलं. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्ही कोणी नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट प्रेम मला कायम असू द्या. त्यानंतर मी आली बाहेर आवरायला, बघते तर काय बाहेर खूप पसारा होता. मग मी तो झाडू मारला आणि घराचा थोडासा बाहेरचा लुक तुमच्यासोबत मी शेअर केला की जे फुलं उरले होते शूटचे त्याची मी थोडीशी रांगोळी काढून घेतली. तर कसं वाटतंय आमचं घर बाहेरून नक्की कमेंट करा. फायनली आमची लाइटिंग पण कंप्लीट झालेली. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.